विरारमधील अर्नाळा नवापूर या ठिकाणी असलेल्या सेवन सी रिसॉर्टवर सोमवारी बेधडक कारवाई करण्यात आली. या ठिकाणी संपूर्ण रिसॉर्ट हे नेस्तनाबूत करण्यात आलं आणि त्यानंतर एका परिवाराला कोट्यवधींचं नुकसान सहन करावं लागलं. या ठिकाणी या परिवारातील पुरुषांवर मोठमोठे कायदे टाकून त्यांना जेरबंद देखील करण्यात आलं आणि या ठिकाणी महिलांना आता न्याय हक्काची प्रतीक्षा आहे. अनेक राजकारणी या ठिकाणी येऊन भेट देऊन गेले, परंतु Rajeev Patil ज्यांनी शनिवारी या ठिकाणी भेट दिली त्यांनी थेट आवाहन केलंय ते म्हणजे Seven sea resort पुन्हा सुरू करा. छोट्या प्रमाणात का असेना, परंतु या Seven sea रिसॉर्टची पुन्हा एकदा सुरुवात झाली पाहिजे आणि महिलांनी यासाठी एक भरारी घेत आता पुढाकार घेतला पाहिजे. न्याय हक्काची प्रतीक्षा करण्यापेक्षा, मदतीची प्रतीक्षा करण्यापेक्षा पुढे या आणि या महिलांची मदत करा, तसंच न्याय हक्कासाठी मदत करा असं आवाहन केल्यानंतर आता रविवारी 4 ऑगस्टपासून पुन्हा एकदा Seven sea resort आता त्यांच्या परीने सुरू होणार आहे. या ठिकाणी महिलांना मदत करण्यासाठी नानांनी स्वतःहून आवाहनही केलेलं आहे आणि पर्यटकांनी पुढे येऊन त्यांच्या न्याय हक्कासाठी उभं राहावं असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. ऐकूया नानांचे यावर काय म्हणणं आहे. त्याचबरोबर आता प्रत्येक नागरिक आणि पर्यटकांशी विनवणी आहे की Seven sea resort या ठिकाणी महिलांतर्फे पुन्हा एकदा त्यांच्या प्रमाणात सुरू केला जात आहे, तर त्यासाठी तुम्ही देखील पुढाकार घेऊन त्या ठिकाणी जाऊन त्यांचं मनोबल वाढवा.
आरामात बोला, काय प्रॉब्लेम नाही.
जोरात बोल, मस्त कडक.
हां, काय नाव तुमचं?
रोहिणी.
काय सांगाल आता जे काही आता अत्याचार झालाय त्याला आता कसं संपवणार आणि कसं आता पुन्हा एकदा उभारी घेणार?
म्हणजे उद्यापासून व्यवसाय चालू करण्याचा तिकडेच, जसं जेवणाचा व्यवसाय चालू करण्याचा तिकडेच आम्ही हे केलेलं आहे. आता उद्यापासून बघू तिथे काय होऊ शकतं आमचा मेनू. लोकांनी आम्हाला सहकार्य करावं एवढीच माझी विनंती आहे. बाकीचं काय.
आज किती महिला एकत्रित आलेल्या आहेत या संपूर्ण न्याय हक्कासाठी?
खूप सारे, म्हणजे माझ्या घरातले तर 150 लोक आहेतच, पण आजूबाजूचे माझे जे नातेवाईक आहेत, जसे की किल्ल्यातले, रामगावातले, अर्नाळ्यातले, असे खूप सारे, संपूर्ण समाज.
आरामात बोला, काय प्रॉब्लेम नाही.
जोरात बोल,
हां,
गळ्यात
मस्त कडक.
काय नाव तुमचं?
रोहिणी.
काय सांगाल आता जे काही आता अत्याचार झालाय त्याला आता कसं संपवणार आणि कसं आता पुन्हा एकदा उभारी घेणार?
म्हणजे उद्यापासून व्यवसाय चालू करण्याचा तिकडेच, जसं जेवणाचा व्यवसाय चालू करण्याचा तिकडेच आम्ही हे केलेलं आहे. आता उद्यापासून बघू तिथे काय होऊ शकतं आमचा मेनू. लोकांनी आम्हाला सहकार्य करावं एवढीच माझी विनंती आहे. बाकीचं काय नाही.
आज किती महिला एकत्रित आलेल्या आहेत या संपूर्ण न्याय हक्कासाठी?
खूप सारे, म्हणजे माझ्या घरातले तर 150 लोक आहेतच, पण आजूबाजूचे माझे जे नातेवाईक आहेत, जसे की किल्ल्यातले, रांगावतले, अर्नाळ्यातले, असे खूप सारे, संपूर्ण समाज.
योजनेवर पण तुम्ही बोलला होता, तर काय सांगाल आज पुन्हा त्याबद्दल?
आज आमचे असे झाले की आमची जी जमीन होती, आम्ही कसत होते, ते आज भूमिगत झाले. आम्ही तिकडे शेती पण करू शकत नाही. माझं आमचं खाण्यापिण्याचं पण पर्याय मिळत नाही. त्यासाठी ना आम्ही आता जिथे आमचं उद्ध्वस्त झालं आहे तिकडे आम्ही छोटासा स्टॉल टाकणार आहे. तिकडे आम्ही वडापाव, आमलेट पाव, शक्य होणं जे जे पदार्थ बनवता येता येईल तेवढं बनवतो. त्यासाठी तुम्ही आम्हाला प्रोत्साहन करा, आमच्याकडे या, आमची खावण्याची टेस्ट बघा आणि दुसऱ्यांना पण सांगा की हा तिकडे जे उद्ध्वस्त झाला आहे त्या जागेवर चांगलं जेवण भेटतं आहे, खायला भेटतं आहे आणि आम्हाला तेवढी भेट देऊन आमचं सहकार्य करा, इतकं एवढं सांगू शकतो मी.
आज एक समाज कुठेतरी हे उद्ध्वस्त होताना दिसत आहे, तर काय आज त्या समाजासाठी पण बोलाल, कारण कुठेतरी आपण पाहू शकतो की हा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
ते एक समाजामध्ये आपण बघितलं की अलिगल बोलतात. मग आम्हाला जर नोटीस देऊन केली असतं की 2 दिवसात की 4 दिवसात दिलं असतं तर आमच्या गावाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी थोडी तरी दखल घेतली असते, घेतले असते, काढले असते.
गरजेचं सामान बाहेर काढू शकला असता.
पण ते पण काढायला आम्हाला टाईम दिला नाही. पण ते आमच्यावरती अतिशय अन्यायच झाला आहे. मग ते अन्याय करायला पण आम्हाला देवाने पण एवढी शक्ती दिली आहे की आज महिला सांगतात की नाही झाशीची राणी, त्याप्रमाणे आम्ही आज पुढे जाऊन करत आहोत. आमच्या गावातले गावकरी मंडळी आम्हाला खूप सपोर्ट करत आहेत.
आज नाना या ठिकाणी आले, एनसीच्या ज्या महिला आहेत त्या ठिकाणी कर्मचारी होते, ते पुन्हा एकदा एक उभारीचा प्रयत्न करतायत, तर आव्हान काय कराल आज?
नाना पण आल्या, त्यांचं पण खूप
आपण बघत असाल की Seven sea resort आहे, सात भावांचं रिसोर्ट, हे लिगल होतं का इलिगल होतं हा भाग नंतरचा आहे. पण ह्या रिसोर्टमुळे निदान 300 लोकांना रोजगार मिळायचा, डायरेक्ट इनडायरेक्ट. आणि यांचा जे अमानुषपणे तोडलेलं आहे अत्यंत वाईट आहे, असं कोणावर प्रसंग येऊ नये. आणि ह्या आलेल्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी म्हणून प्रत्येक नागरिकांनी, वसई तालुका असो का मुंबई आणि परिसरामधले जे टुरिस्ट आहेत त्यांनी या नवापूर गावातल्या Seven sea resort जे आहे त्या रिसोर्टच्या ज्या महिला आहेत, कारण पुरुष मंडळींना सगळ्यांना केसमध्ये अडकवून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे महिला मंडळी उद्यापासून त्यांचा जेवणाचा खाऊचा स्टॉल सुरू करणार आहेत. तर मी आवाहन करतो माझ्या वतीने सर्व टुरिस्टना, Seven sea रिसोर्टकडे आपण या आणि त्यांचं मनोधैर्य वाढवा. टुरिस्ट हा व्यवसाय हा खरोखर चांगला व्यवसाय आहे, सर्वात मोठा व्यवसाय आहे. शांततेने लोक इथनं व्यवसाय करतात आणि ह्या व्यवसायाला उभारी देण्यासाठी, या घराला उभारी देण्यासाठी जवळजवळ 150 माणसाचं यांचं घर आहे, ह्यांना उभारी देण्यासाठी म्हणून आपण यावं, त्यांच्या स्टॉलला भेट द्यावी एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि येणारे सातत्याने सर्व दिवस जे जे कोण टुरिस्ट येतील त्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही Seven sea रिसोर्टच्या जेवणाच्या स्टॉलला अवश्य भेट द्या.